या बाजूला तर एकदम खतरनाक असे काही डोंगर आहेत. आकार किंवा त्याची जडणघडण एकदम विशिष्ट प्रकारची आहे. म्हणजे मॅलकम पॉइंट वरून दिसणार आहे सगळे दृश्य आहे.
ऑलमोस्ट सगळेच माकडं तहानलेले बघ दिसत होते. बघितलं ना की त्यांच्यासाठी पाण्याची व्यवस्था झाली पाहिजे.
नमस्कार, मी bhatkyarushi. नमस्कार नमस्कार मी bhatkyarushi तुम्हा सर्वांचं स्वागत करतो आणि आज आपण जाणार आहोत महाराष्ट्रातलं एक थंड हवेचं ठिकाण आणि सुप्रसिद्ध पर्यटन स्थळ महाबळेश्वरला. आज पहाटे सव्वा पाच वाजताच आम्ही पिंपरी चिंचवडमधून निघालो आणि पावणे नऊ वाजता आता mahabaleshwar आणि जे काही पॉईंट सुरू होत आहेत ना अगदी जवळ आलोय. तर थोड्या वेळात एक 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 करत आपण महाबळेश्वरचे सगळे पॉईंट बघणारच आहोत. तर चला फिरूया थंड हवेचे ठिकाण. जसं की आपल्याला माहिती आहे, महाबळेश्वरमध्ये वेगवेगळ्या प्रकारचे पॉईंट आहेत. उंचावरून आपल्याला काही नयनरम्य दृश्य बघता येतील. तर आत्ताचा पहिला पॉईंट आहे एल्फिन्स्टन पॉईंट, ज्या दिशेने आपण जातोय. इथं आपल्याला पायऱ्या पायऱ्याने जायचंय आता खाली. इथं आहे एल्फिन्स्टन पॉईंट आणि इथं त्याबद्दल जराशी माहिती इथे दिलेली. तर मित्रांनो, आता आपण पहिल्या पॉईंटला आलोय, एल्फिन्स्टन पॉईंट. मला थोडं खाली बसावं लागलं इथं, कारण आवाज रेकॉर्ड होणं लई कठीण आहे वाऱ्यामुळे. तर आता आपण आजूबाजूचा नजारा इथे बघूया. आणि हे आहे mahabaleshwar. हा सगळ्या आजूबाजूचा निसर्ग आहे. थंड हवेचे ठिकाण. ऊन जरा वाढत चाललंय आता. या बाजूला तर एकदम खतरनाक असे काही डोंगर आहेत. अजून जवळून बघता येतील का ते बघू आपण. तर मित्रांनो, आपला पहिला पॉईंट आता बघून झालाय. आता आपण जाऊ दुसऱ्या पॉईंट पाशी. याचा विषय काय होता माहिती आहे का, उतरताना पायऱ्यात काय वाटत नाही, परत येताना जरा चढून यावं लागतं, जरा धापा लागतात. आता आपण आलो पुढच्या पॉईंटला, जो की आहे सावित्री पॉईंट. तर चला आता बघूया, पायऱ्या पायऱ्याने उतरून खाली जाऊया. तर मित्रांनो, इथंच सावित्री पॉईंट विषयी जरा माहिती दिली आहे. दिलंय की सा river Savitri seen from here. इथं आम्ही आलोत आणि इथं यार आज गर्दी अजिबातच नाही, एकदम निवांत आहे. मित्रांनो, असं व्यवस्थित प्लॅन करून या, सकाळी लवकर या. आता सकाळचे दहा वाजलेत, आम्ही आलो सावित्री पॉईंटला. गर्दी काहीच नाही, म्हणजे लोक येत आहेत जात आहेत थोड्या प्रमाणात. पण आता बघा इथं पण कोणीच नाही, एकदम निवांत. असं फिरायला मजा येते. तिथं असं दिलं होतं की इथून सावित्री नदी दिसते, आम्हाला दिसत नाहीये. कदाचित म्हणजे पाणी संपलंय का सीझन नाहीये. तर इथून देखील हे भयानक असं दृश्य दिसतंय, मोठमोठे डोंगर दिसतायत आणि अर्थात सगळीकडे डोंगर रांगा डोंगरच आहेत. पण हे जे डोंगर आहे ना, जे मगाशी लांबून दिसत होतं, अगदी जवळून दिसतंय आणि एकदम म्हणजे एक आकार किंवा त्याची जडणघडण एकदम विशिष्ट प्रकारची आहे. की ती मधी जी दिसतंय ना तीच आहे सावित्री नदी, पण सध्या पाणी नाहीये त्याला.
तर आम्ही सावित्री पॉईंट बघितला आणि तिथून बाजूला अशा रेलिंग्स लावलेल्या आहेत. अशा, अरे दिसत नाही आहेत, हां, अशा रेलिंग्स लावलेल्या आहेत. तर त्या रेलिंगच्याच कडे कडेने चालत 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 आम्ही अजून पुढे चाललोय. आता परत ह्या पायऱ्या आपल्याला चढून जायचंय. इतकं निसर्गरम्य परिसर आहे ना, आपण जर शांतपणे ऐकलं तर वेगवेगळ्या पक्ष्यांचे आवाज देखील इथे ऐकायला येत आहेत. बघा बरं, ऐकून येत आहे का ते. तर मित्रांनो, फिरताना स्वतःची आणि स्वतःच्या पोटाची काळजी घेणं खूप गरजेचं आहे, म्हणून आता खाण्यासाठी घेतलेली आहे. बघा कशी वाटते. तर सावित्री पॉईंटच्या पुढेच आहे कॅसल रॉक पॉईंट. म्हणजे जास्त काही नाही, मोठमोठे दगड ठेवले तिकडे पुढे ठेवलेत, म्हणजे ते आधीचेच आहेत. इथंच आतमध्ये खाण्यापिण्याची नाश्त्याची पण सोय आहे बऱ्यापैकी. आता आपण आलो इको पॉईंट पाशी. अर्थात इथे जर मोठ्याने आवाज आपण लावला तर तो परत येतो, त्यामुळे लोक ओरडतायत इथं नुसतं. मॅल्कम पॉईंटवरून आपल्याला हे सगळे ठिकाणं ते दिसत आहेत. हा आहे मॅल्कम पॉईंट, म्हणजे मॅल्कम पॉईंटवरून दिसणार हे सगळे दृश्य आहे. तर मित्रांनो, आता आपण आहोत टायगर स्प्रिंग पॉईंटला. तर तिथं असं दिलंय की जुन्या काळी ना जंगली जनावरं इथं पाणी पिण्यासाठी यायचे, पण आता ते इथं येत नाहीत, कारण आता इथं आपण येतो. आपण सुरुवातीचे जे पॉईंट बघितले ना ते असे सुट्टे सुट्टे होते, म्हणजे नाही का एकानंतर एक बघायचा होता. पण अर्थर पॉईंट आणि इकडचे जे पॉईंट आहेत, बरेच पॉईंट आहेत तिथे. हे तुम्ही म्हणजे एकाच बाजूबाजूला आहेत, चालत चालतच आपल्याला कव्हर करावे लागतात. तर आपण बघतोय आता एक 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 पायऱ्या चालायचं म्हटलं ना जीवावर येतो. अखेर आपण आलोय अर्थर सीट पॉईंटला. आम्ही अलीकडेच थांबलो कारण तिथं जागाच नाही थांबायला. तर इथून देखील आजूबाजूचं बरंच काय काय दिसतंय आणि इथले जे आज दुसरे पॉईंट असतात ते देखील इथून दिसतात. म्हणजे असं आहे महाबळेश्वरचा एका पॉईंटवरून दुसरा पॉईंट दिसतो. मगाशी आपण जे सावित्री नदीचं बोलत होतो ना, तिथून स्पष्ट दिसते, पण अर्थात कोरडीच दिसते ती. तर मित्रांनो, जिथून तो व्ह्यू दिसतो ना सगळ्या अर्थर पॉईंटचा, तिथं आपण आता आलोय आणि इतका खतरनाक व्ह्यू दिसतोय ना इथून, भयानक आहे, खरंच खूप भारी. आता महाबळेश्वर सारख्या ठिकाणी गर्दी तर असणारच आहे. अशा वेळी आपण काय करायचं, आजूबाजूला काही अशा पण जागा असतात ज्या शांत असतात, तिथं कोणीच येत नाही. तुम्हाला जे काही बघायचं असेल ते बघून घ्या आणि अशा जागी आपण आपला वेळ घालवू शकतो एकदम शांतपणे. आजूबाजूला पण काही नाही, मस्तपैकी झाडे आहेत, सावली पडलेली आहे. तर मित्रांनो, लॉकचा एक नियम असतो की आपल्यासोबत कोण कोण आहे ते सांगावं लागतं. नमस्कार,
नमस्कार, निकिता दरेकर.
किती प्रोफेशनलिझम, किती प्रोफेशनली बोलणं सुरू आहे ना. कुठे आहे आता तू?
कुठला आर्थर्स ना सुसाईड पॉईंट गेला.
सुसाईड तोच आर्थर सीट पॉईंट तोच होता सुसाईड पॉईंट.
हा, आर्थर सीट पॉइंटला आहे मी. उगीच सुसाईड म्हणलं तर सुसाईड करायला येतील लोक इकडं.
<laughs> आर्थर सीट पॉईंट आहे ना, त्याला सुसाईड पॉईंट पण म्हणतात.
इथे खूप छान पर्वतरांगा आहेत ज्या खूप सुंदर दिसत आहेत.
हम्म.
त्यामधून सावित्री नदी वाहते, ज्याला पाणी नाहीये सध्या.
आणि ते सुसाईड आपलं आर्थर पॉईंट आहे ना, तिथून पण मस्त सुसाईड होत आहे, मस्त व्ह्यू दिसतो तिथून, ते पण बघण्यासारखं आहे.
हा, उन्हाच्या झळा पण लागताय, पण त्यासोबत थंडी पण आहे, त्याच्यामुळे चटके नाही बसत आहेत.
हे कसं येण्यासाठी पण एकदम चांगलं सीझन आहे. नाही की तू ते माकडाबद्दल काय बोलत होतीस?
मग ते ना जाणाऱ्या येणाऱ्या लोकांचे बॉटल घेतात आणि ती त्यांना माहिती पण नाही की बॉटलचं झाकण कसं उघडायचं, तर ते प्लास्टिक फोडताय, ज्यांनी त्यांच्या तोंडात ते प्लास्टिक जातं पण आहे आणि मग त्यांना मग ते पाणी पिताय आणि एवढूशा पाण्याने पण त्यांच्या तहान नाही भागत आहे.
हम्म.
मग ते अजून बॉटल शोधताय आणि ते बॉटल ते घेऊन जात आहे झाडामध्ये आणि मग पाणी पिल्यानंतर ते फेकून देत आहे.
हम्म.
मग ते बॉ बॉटल प्लास्टिक झाडीमध्ये पडत आहे तसंच, आणि ज्याला की आतमध्ये कोणीच क्लीन करायला जात नाही.
हा. हम्म.
मग त्यांना पाण्यासाठी मला असं वाटतं की काहीतरी करायला पाहिजे. आणि ते खरंच सगळेच ऑलमोस्ट सगळेच माकडं तहानलेले बघ दिसत होते.
हम्म.
बघितलं ना, एका माणसाने जवळपास अख्खी बॉटल किती माकडांना पाजले, पाच सहा माकडांना पाजली.
हम्म. हम्म.
म्हणजे मला खरंच वाटतं की त्यांच्यासाठी पाण्याची व्यवस्था झाली पाहिजे इथे इथेच किंवा जिकडेही माकडं आहेत ते अशा झाडामध्ये अशा अशा ठिकाणी राहतात, त्यांच्यासाठी रांजण, छोटे छोटे डबके पाहिजे मला असं वाटतं पाण्याचे.
हम्म. हम्म. झालं सगळं बघून करायला काही
नाही, अजून भरपूर काही बाकी आहे. आता आम्ही सगळ्यात लास्ट पॉइंटला आहे. आता आम्ही रिटर्न जाताना सगळे पॉइंट कव्हर करत जाणार mahabaleshwar.
हम्म. तर चला अजून बरंच भटकायचंय. ही सगळी स्ट्रॉबेरीची शेती आहे. एकदम असे मोठमोठे दगड ते वापरलेले आहेत हे बांधण्यासाठी. अत्यंत असं प्राचीनच वाटतं बघितलं की. पण त्याच्या साईडला एकदम असं डिझाईन केल्यासारखं. या ठिकाणी आपला स्ट्रॉबेरी मिल्कशेक आलेला आहे. आणि अखेर पोहोचलोय लॉडविक पॉइंटला.
दीड किलोमीटर चालत आले, काय वाटतं का तुला? दीड किलोमीटर चालत आणलं आणवले तू.